नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचं प्रकरण आपलं चाललंय 11वं, निहकर्मी पतिव्रता कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 1 ते 3. या 11व्या प्रकरणात एकूण 18 दोहे आहेत. कबीरांनी इथे आत्म्याला स्त्री रूपात आणि परमात्म्याला पती रूपात चित्रित केलेलं आहे. पतिव्रता स्त्री जी निष्काम भावाने आपल्या पतीशी मिलन होण्यास उत्कंठित झालेली असते आणि त्याचं दर्शन व्हावं म्हणून विविध उपाय करण्यात संलग्न झालेली असते, त्याचप्रमाणे आत्म्याला प्रस्तुत इथे केलेलं आहे. पतिव्रता स्त्री आपल्या पतीशिवाय अन्य पुरुषाला पाहत सुद्धा नाही. त्याप्रमाणे कबीर म्हणतात की हे गुणवान प्रियतम, माझं तुमच्यावर प्रेम आहे. जर मी अन्य कोणाबरोबर बोलीन किंवा हशीन तर माझा पातिव्रत धर्म कलंकित होईल. आत्म्याचा आपल्या प्रियतमाशी इतका एकनिष्ठ भाव आहे की जेव्हा तिचा प्रियतम तिच्या डोळ्यात समावून जाईल तेव्हा ती आपले डोळे बंद करून घेईल, की ज्यामुळे तिचा प्रियतम तिथून बाहेर पडूच शकणार नाही किंवा अन्य कोणी त्याला पाहू देखील शकणार नाही. आत्म्याचं स्वतःचं कोणतंही रूप नाही आहे, तो परमात्म्याचाच एक अंश असतो. आणि म्हणूनच कबीर म्हणतात की माझ्यामध्ये माझं काहीही नाही, जे काही आहे ते सगळं परमात्म्याचंच आहे. म्हणून त्यांना वाटतंय की आपलं सर्व काही त्याला समर्पितच केलं पाहिजे. त्यांची आत्मरूपी निष्काम पतिव्रता स्त्री आपल्या प्रियतमावर इतकं प्रेम करते की ती डोळ्यात काजळ सुद्धा घालत नाही. कारण ज्या डोळ्यात एकदा प्रियतम वसलेला आहे तिथे अन्य कशाला देखील जागा नाहीये. एके ठिकाणी दोन वस्तू कधीच राहू शकत नाहीत, म्हणून ती केवळ आपल्या भांगात सिंदूर घालते. स्वाती नक्षत्रातील शिंपला समुद्रात असूनही पावसाच्या पाण्यासाठी व्याकुळ झालेला असतो. त्याचप्रमाणे पतिव्रता स्त्री आपल्या पतीचं स्मरण करत असते. संसारातील अन्य आकर्षणांचा तिच्यावर काहीही प्रभाव पडत नाही. जिथे प्रियतम तिथेच तिचा स्वर्ग असतो. आणि म्हणूनच कबीर म्हणतात की मला मुक्तीचा देखील लोभ नाही आहे. नरकातही जर भगवंतांचं दर्शन होत असेल तर तो नरकही त्यांना स्वर्गासमानच आहे. तिथे यातना भोगायला देखील ते तयार आहेत. ब्रह्मज्ञान हे सर्वश्रेष्ठ ज्ञान आहे. जो त्या ब्रह्माला जाणतो त्याला ज्ञान करून घेण्यासारखं काहीही शिल्लक राहत नाही. आणि जर त्याचं ज्ञान झालं नाही तर संसारातील इतर सर्व ज्ञान व्यर्थच आहेत.
भक्ती निष्काम जर असेल तरच ती सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळेच प्रियतमाची प्राप्ती होऊ शकेल. भक्ती जर सकाम असेल तर परमात्म्याची प्राप्ती होऊ शकणार नाही, कारण परमात्मा निष्काम आहे. तो सकाम भक्तीने कसा प्राप्त होईल? रामाची इच्छा हीच खरी आशा आहे. इतर सगळ्या आशा करणं म्हणजे व्यर्थच आहे. त्याचे परिणाम दुःखदच होतील. जो मनुष्य भगवंताला सोडून इतर गोष्टींची इच्छा करतो त्याची स्थिती पाण्यात राहूनही तहानेने मरणाऱ्या मनुष्याप्रमाणेच होते. म्हणून मनुष्याने केवळ ब्रह्मामध्येच मन ठेवलं पाहिजे. परमात्मा आणि संसार दोन्ही गोष्टी त्याला एकदम मिळणारच नाहीत. ह्या कलियुगात भगवंतांचा आश्रयच त्याला सर्व चिंतांपासून मुक्त करेल. म्हणून आत्म्याला अनन्य भावाने परमात्माच्या हाती सोपवलं पाहिजे. कुत्रा जसा आपल्या स्वामींशी एकनिष्ठ असतो, स्वामी जिकडे घेऊन जातील तिकडे तो जातो, त्याचप्रमाणे भक्ताची अनन्यता हवी. मनात जर भगवंतांविषयी दृढ विश्वास नसेल तर त्याला परमात्म्याची प्राप्ती होणारच नाही. ऐकूयात आपण 11व्या प्रकरणातला पहिला दोहा.
कबीर प्रीतडितो तुझसौ बहुगुणियाले कंत. जे हसी बोलो और सो नील रंगाऊ दंत. कबीर प्रीतडितो तुझसौ बहुगुणियाले कंत. जे हसी बोलो और सो नील रंगाऊ दंत.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. प्रीतडी, प्रीतडी म्हणजे प्रीती. कंत, कंत म्हणजे कांत, पती, परमात्मा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. अनेक गुणांनी युक्त असणाऱ्या हे प्रिया, माझं प्रेम तर तुझ्यावरच आहे. जर मी इतर कोणाबरोबर हशीन किंवा बोलीन तर आपले दात निळ्या रंगानेच रंगवीन, म्हणजेच मी कलंकित होईल. कबीर परमात्म्याला गुणी आले कंत असं म्हणतायत. अनेक गुणांनी युक्त असा परमात्मा. सत्व, रज आणि तम हे गुण त्याच्या ठिकाणी साम्य स्थितीत आहेत. अशा गुणी परमात्मरूपी पतीवर कबीरांचं प्रेम आहे. त्यांचा आत्मा त्या परमात्म्याशी मिलन होण्यासाठी उत्सुक आहे. आता इथे कबीर सांगतायत की पतिव्रता स्त्री ज्याप्रमाणे इतर पुरुषांचं चिंतन करत नाही, त्याचप्रमाणे मी सुद्धा इतर कोणाशीही बोलत नाही किंवा हसतही नाही. अर्थातच इतर सांसारिक गोष्टीत माझं चित्त रमत नाही. केवळ एक परमात्म भेटीचाच ध्यास लागलेला आहे.
परमात्म चिंतनाव्यतिरिक्त इतर सांसारिक गोष्टीत मन रमवणं हे काही पातिव्रत्याचं लक्षण नाहीये. अशी स्त्री पतितच होते, कलंकितच होते. आणि म्हणूनच कबीर सांगतात की मी जर इतर सांसारिक गोष्टींचं चिंतन करीन तर माझे दात निळ्या रंगाने रंगवीन, म्हणजेच मी कलंकित होईन. आणि म्हणूनच मी इतर कोणत्याच गोष्टीचं चिंतनही करत नाही. आता ऐकूयात आपण मराठी साखी.
कबीर सांगे प्रीती तुझ्यावर, बहुगुणयुक्त तू कांता. बोले हसे न कोणा संगे, कशी होईन मी पतिता. कबीर सांगे प्रीती तुझ्यावर, बहुगुणयुक्त तू कांता. बोले हसे न कोणा संगे, कशी होईन मी पतिता.
आपले परमात्म्यावरचं प्रेम किती अनन्य आहे ते कबीर पुढच्या दोह्यात सांगतायत. ऐकूयात दुसरा दोहा.
नैनांतरी आवतू, जो हो नैन झपेऊ. ना हो देखो और को, ना तुझ देखन देऊ. नैना अंतरी आवतू, जो हो नैन झपेऊ. ना हो देखो और को, ना तुझ देखन देऊ.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. झापना म्हणजे झाकणे. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे प्रिय, तू एक वेळ माझ्या डोळ्यात निवास कर, म्हणजे मी डोळे मिटूनच घेईन. मग मी इतर कोणाला पाहणार सुद्धा नाही आणि तुलाही कोणाला पाहू देणार नाही. तू मला पहा आणि मी तुला पाहीन, त्यामुळे केवळ तू आणि मी एक दुसऱ्यात सामावून जाऊ. पतिव्रता स्त्री आपल्या पतीशी एकनिष्ठच असते, पण इतर स्त्रीने त्याच्यावर प्रेम केलं किंवा पतीने इतर कोण्या स्त्रीची इच्छा केली तर ते ती सहन करत नाही. कबीरांचं परमात्म्यावर असं निष्काम पतिव्रतेप्रमाणे प्रेमच आहे. ते फक्त परमात्म्याची इच्छा करतात आणि म्हणून ते आपल्या प्रियतमाला सांगतात की एकदा तू माझ्या नयनरूपी मंदिरात ये, मग मी माझे नेत्ररूपी दार बंद करून घेईन, म्हणजे इतर कोणीही तुला पाहू शकणार नाही आणि तूही इतर कोणाला पाहू शकणार नाहीस. कबीरांनी इथे प्रेमाची अनन्यावस्था चित्रित केलेली आहे. भक्त प्रेम विभोर होऊनच केवळ आपल्या प्रेमास्पद परमात्म्यालाच पाहू इच्छितो. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
प्रियतम ये रे नयन मंदिरी, नेत्र मिटून मी घेई. ना तू पाहशील आणिक कोण, ना कोणी तुझ पाहे. प्रियतम ये रे नयन मंदिरी, नेत्र मिटून घेई. ना तू पाहशील आणिक कोण, ना कोणी तुझ पाहे.
दोहा तिसरा ऐकूयात.
मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तो तेरा तुझको सौंपता, का लागत है मोल. मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तो तेरा तुझको सौंपता, का लागत है मोल.
अर्थ, हे प्रभू, माझ्यामध्ये माझं असं काहीच नाही आहे. जे काही अस्थिचर्ममय शरीर आणि जीवन आहे ते तर सर्व तूच दिलेलं आहेस. जर हे माझं शरीर आणि जीवन मी तुला समर्पित केलं तर तुझी वस्तू तुला सोपवण्यात माझं काय जाणार आहे? त्यात माझं काय मोठेपण आहे? आत्मा आणि परमात्मा तत्वतः एकरूपच आहेत. अर्थातच आत्म्याला परमात्म्यापेक्षा वेगळं कसं मानता येईल? म्हणून कबीर म्हणतात की हे जे शरीर आहे तेही परमात्मा रूपच आहे. त्यामुळे माझं असं माझ्याकडे काहीही नाही आणि त्यामुळेच मी कोणतीही वस्तू परमात्म्याला समर्पित केली तरी ती त्याचीच वस्तू त्याला दिल्यासारखं आहे. स्वतःच्या अहंकाराचं समर्पण हाच परमात्म प्राप्तीचा एकमात्र उपाय आहे. तेव्हा जो मनुष्य मी अमुक साधना करतो अशा प्रकारचा स्वतःच्या साधनेविषयी सुद्धा अहंकार मानत असेल तर ते खरंच समर्पण होऊ शकणार नाही. तो परमात्म्यापासून बाजूलाच पडल्यासारखा होईल. परमात्म्याला पूर्ण समर्पित होणं ही आत्मनिवेदन भक्ती कबीरांनी या दोह्यातून व्यक्त केलेली आहे. ऐकूयात आपण मराठी साखी.
माझे माझे जरी मी म्हटले, तुझेच आहे सारे. तुझेच तुझला अर्पण करता, मी पण जाईल सारे. माझे माझे जरी मी म्हटले, तुझेच आहे सारे.
तुझेच तुझला अर्पण करता मी पण जाईल सारे.
याबरोबरच आपण आपला आजचा भाग पूर्ण करूयात.